नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे रतनवाडीला टुर्नामेंटसाठी. आज आम्ही नेमकं आता मुर्शेद या गावात आहे आणि आम्ही आता होडीनी जाणार आहोत. सागर आणि मी आहे सोबतच. आणि तुम्ही पाहू शकता, हा पूर्ण भंडारदरा परिसर आहे. आणि आता आपण हे आता समोरून तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, समोरून एक बोट पलीकडच्या किनाऱ्यावर आहे सध्या. आता ती बोट आम्हाला नेण्यासाठी आम्ही त्यांना शिट्ट्या देऊन आवाज दिलेला आहे. बघूया आता ते इकडच्या, आम्ही इकडच्या किनाऱ्यावर आहे दुसऱ्या, ते आता आम्हालाच <laughs> न्यायला येते. बघा मित्रांनो, हा भंडारदरा परिसर, सह्याद्रीच्या डोंगर रांगामधला हा भंडारदरा धरण. खूप असा निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एक शॉर्टकट आहे, तर होडीने जावं लागतं तिकडून. तर ती समोरून जी होडी दिसते ती आम्हालाच इकडे न्यायला येते असं वाटतंय.
गाडीवरून आम्हाला त्यांना
आता आम्हाला सामन्यांना तर उशीर झालेला आहे.
ते आधीच गेले निघून, नाही का, आम्हाला जरा टाइम झाला.
बघूया आता ती बोट आता कधी येते इकडे. बोट येते आता.
आम्ही पहिल्यांदाच चालू बोट, आम्हाला माहित नाही.
आमचा हा फर्स्ट अनुभव आहे की आम्ही क्रिकेट टुर्नामेंट खेळण्यासाठी पहिल्यांदाच बोटीने प्रवास करणार आहे.
शूटिंग काढून घ्या.
हो, आम्हाला रतनगडचे स्थानिक भेटले आहेत. बोट फायनली आले. चलो, तर आम्ही आता निघालो आहे.
चल.
होडीवाले भाऊ, चला लवकर. आमचा आज पोल आहे, तो फास्टमध्ये चला, सामन्याला उशीर होतोय. सागर गोंदके हा होडी चालवताना त्याच्या आयुष्यातला क्रिकेट खेळताना हा पहिल्यांदाच त्याचा अनुभव तो घेतोय. सागर शिकतोय होडी चालवताना.
बुडवून वाढायचा असा. असा मारा.
सागर हा बॉलिंग करायची आहे सागर. होऊ दे तो वॉर्मअप मस्तपैकी. भंडारदरा परिसर आमचा अकोला तालुक्याचं सर्वात मोठं भूषण. सागर, आपल्याला दुसऱ्या दिशेला नाही जायचं आपल्याला.
बरोबर आहे.
नाही, तुझं चालू दे, तू बरोबर आहे आहे.
मला नाही जमत. राहुल बस.
तिथपर्यंत.
नाही, आता करंट मारला थोडा.
नाही, बस तू.
करंट मध्ये वडी कशी, करंट मध्ये वडी जास्त जोरात जाईल.
आता सागर थकलाय.
जमाना नाही आणि थकायचं.
सागरला काही जमत नाहीये.
करा मग तिकडे डबल क्वार्टर पडा आणि लगेच पिऊन जा आणि लगेच क्रिकेट खेळा बिडा तुम्ही जाऊन.
मग काय साठी चालू आम्ही?
तुमची स्पेशल टीम बनवा आता. दादाला काला क्वार्टर.
काय काल हा घातली स्पेशल टीम.
पेनल्टी असते ना बिना बोटांची इथं.
Ball box.
इकडून पण येतात का बोटी घाटघर साईड नाही ना?
तिकडे बोटी पण तिकडून भूता येते.
हो, बेळ खा ना.
नाही, चालू दे, चालू दे. आता खेळायचं ना, जेवण केलं. काका आपल्या सोबत आहे. रतनवाडीचेच आहे स्थानिक.
मामा, तेवढा घे मार.
मारूनच घ्यायचे.
काका, तुमचं नाव काय?
तुळशीराम झडे.
तुम्ही रतनवाडीचेच प्रॉपर ना?
हो.
हा, जुने कॅप्टन आहेत.
तुम्ही आता कुठे गेले होते सध्या?
आता गेलो आम्ही राजूरला.
राजूरला सहज बाजार का?
दसकिर्या.
हां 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 आता तुम्ही आता चालले असताल घरी ना?
दावा दावा. हो, आता घरी चालू. आता इंजा जरा वडी म्हणजे मग जातो घरी आता.
आमचे जुने कॅप्टन आहेत ते.
हा ना, पूर्वीचे जुने खेळाडू, तेव्हा आवड तुम्हाला.
जुनं म्हणजे आमच्या टायमाला नाही का, लई पोराले हाऊस रे खेळायची.
हा. तेव्हा कसे पायी पायीच ना?
गाडी पाय पायी जायचो.
पायी पायी जायचे ना तेव्हा.
अरे वारंवार इकडे. काहीच नाही, गाडी नाही तर सायकल घेऊन जायचो आम्ही.
हा ना.
नाही तर मग पायाला जायचो. आम्हाला लय हाऊस, आम्ही अजूनही पायाला जातो मी आता.
नाही.
का?
गर्दी का मोठा आम्ही जातोय बाहेर.
नाही, क्रिकेटचं यार तसंच आहे.
तसंच आहे, लय बेकार यार.
शूटिंग आहे ना, दीपकला दाखवायची. मग तुम्हाला काय म्हणतो तो.
हा ना. माझं चॅनल आहे यूट्यूबचं.
आहे ना?
हा, तर मग मी माझ्या चॅनलवर असं कुठं गेलो का नाही का, मग आपलं आता खेळायला हे आपल्याच भाग येत होतो आणि इकडचं वातावरण म्हणजे विशेष नाही, नाही का, भारी.
एकदम भारी.
त्याच्यामुळे इकडं सगळं भारी, म्हणजे शूटिंगच भारी होती इकडं, नाही का?
भारी होती.
आणि काहीतरी आठवण राहते नाही का?
आठवण मोर.
काय नाव आहे चॅनलचं तुमचं?
माझं स्पोर्ट्स क्रिएटर म्हणून टाकेल मी.
काय टाकायचा?
Sports creator. मी तसं ग्रुपला टाकेल, येऊन जाते त्याच्यावर.
ओपन होईल ना लगेच.
हां, तुमचं नाव सांगा.
काशीनाथ जडे.
काशीनाथ जडे. तुझं भाऊ?
राहुल कोकतरे.
हे दाखव ना, सांग ना.
सांगितलं ना आता.
राहुल कोकराच्या वडिलांचं नाव भानुदास कोकरे. तो पण नाव खंडा.
हा.
लई मोठी गडी आमच्याकडे ना.
हा.
आता पूर्ण तेवढं आता असतील बसेल.
हा.
आता आपण सांगते गेलो ना, आम्हाला असतील त्या. हा, कॅप्टन आलं म्हणजे, जुनं कॅप्टन आलं म्हणजे.
नाही, शेवटी आता प्रत्येक गावात पूर्वीच्या काळामध्ये आता खेळाडू जुने, आता माझे पप्पा नाही का खेळायचे तेव्हा नाही का, फार लांब लांब जायचे.
हम्म.
तेव्हाच क्रिकेट. इथं आपण बोटीने उतरलो आता. आपल्याला रतनवाडीला जाण्यासाठी इथून एक शॉर्टकट आहे. आता आपण सागर आणि मी इथून पायी पायीच जाणार आहोत. साधारण 15-20 मिनटं लागतात पायी पायी जायला इथून रतनवाडी या गावात. आता आम्ही पायी पायीच चाललो आहे दोघंजणं. चला, भेटू पुढे. बोटीतून उतरून जवळपास 10 मिनटं झालेत. मी चालतच आहोत. अजून काही ग्राउंड आलेलं नाही. बघूया किती वेळ लागतोय ग्राउंडवर जायला. बघा, आपण खूपच लांब चालत आलेलो आहे आणि तुम्हाला दिसेल इथे एक छोटे लांब, अजून भरपूर लांब आहे.
मित्रांनो, हा पूर्ण परिसर भंडारदरा धरणाचा आहे. पाणी खाली गेल्यामुळं सर्व दगड तुम्हाला दिसतायच. साधारणतः जर तुम्हाला शेंडीमधून जर रतनगडला जायचं असेल तर एक शॉर्टकट असा आहे की हा मुर्शेद या गावात जाऊन तिथून बोटिंगने पलीकडच्या किनाऱ्यावर रतनवाडी या गावात येते येतं. असा एक सोप्पा असा 15 मिनटं आपण चालत आलेलो आहोत. सागर पुढं गेलं आहे. अजून थोडंसं 500 मीटर अंतरावर ग्राउंड आहे. आपण सध्या आता भंडारदरा या धरणामध्ये पाणी कमी झाल्यामुळं आपण याच्यात. मित्रांनो, फायनली आपण ग्राउंडच्या खूप जवळ आलो आहे. जवळपास 20-25 मिनिट लागले आपल्याला धरणापासून. खरं तर आपण धरणामध्येच आहे, पण पाणी खाली, सगळं पाणी खाली गेलं निघून. त्याच्यामुळं हे ग्राउंड इथल्या रतनवाडी आयोजकांना मिळालं. पण फायनली रतनवाडी या गावात होणाऱ्या क्रिकेट स्पर्धेसाठी पोहोचलो आहे आणि आपल्यासमोर रतनवाडी गावचे आयोजक दीपक भाऊ झडे.
इकडून उजाडते इकडे.
दीपक भाऊ झडे हे येथील क्रिकेट आयोजक आहेत. रतनवाडी गावचं हे सुंदर असं क्रिकेट मैदान तुम्ही पाहू शकता. खूपच असं निसर्ग वातावरणात त्यांनी ह्या टुर्नामेंट भरवले आहेत आणि येथील आयोजक दीपक भाऊ झडे यांनी काय बोलणार का आमच्या प्रेक्षकांसाठी?
इथं आमच्या टुर्नामेंटसाठी तेवढं आभार आहे आमच्यासाठी.
धन्यवाद.
कोणती टीम आहे?
पिच हे मातीचं बनवलं आहे. खूपच कष्ट लागतात मातीच्या पिच बनवण्यासाठी. अजून सामन्याला कोणत्याही सुरुवात झालेली नाही इथे. मातीचं पिच बनवलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं पिच. खूपच सपाट ग्राउंड. अशा ग्राउंडवर खेळाडूंना खेळायला खूपच आनंद वाटतो, कारण की असं पूर्ण गोल ग्राउंड जेव्हा असतं तेव्हा लांब लांबून टीमा येत असतात खेळण्यासाठी. खूपच मेहनत घेतलेली आहे इथल्या आयोजकांनी. दीपक भाऊ झडे यांचं खूपच मोठं काम.
आम्हाला दिल्याबद्दल,
हां,
टीम दिल्याबद्दल, ॲडजस्ट केल्याबद्दल
धन्यवाद. कोण?
आमचे करंडी गावचे सगळे खेळाडू आमच्या अगोदर पोचले आहेत. ते मेन रोडने चालेत गाडीवर, गाडीने. हा आहे शुभम, रोशन. बाकीचे कुठे गेले? <laughs> नेहमीच आहे ना.
कपडे वाळत घातले त्यांनी.
अरे, आंघोळी केल्या नाही का तुम्ही काल?
आंघोळी केल्यात, कपडे धुतलेत, कपडे वाळवायला तिकडे गेलेत.
हा ना. अरे, त्यांच्याकडे जाऊ काय खेकडा खायला? ही पूर्ण टीम आपली करंडी गावची. आज रतनवाडी क्रिकेट टुर्नामेंट स्पर्धा इथे झाल्या. खूप चांगलं नियोजन केलं होतं दीपक भाऊजडे आणि आपले समोरचे मित्र हात करता येते. सॉरी, त्यांचं नाव मला लक्षात नाही. विशाल भाऊजडे. खूप चांगलं नियोजन केलं आहे आणि शेवटचा पोल होता या ठिकाणी. आज शेवटच्या पोलमध्ये करंडी या गावचा विजय झालेला आहे पहिल्या हाफमध्ये. तर त्यांना तर आज क्वार्टर फायनलचे सामनावीर लकी भाऊ गोंदके, सागर गोंदके, शुभम मराडे, रोशन गोंदके, अरविंद गोंदके, विशाल भाऊ आडारी, विशाल भाऊ झडे आणि सागर गोंदके झाले का? आणि वैभव भाऊ, वैभव आणि मी स्वतः अरुण गोंदके. सध्या इथे रतनवाडी या भारी वातावरणात आणि स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत. धन्यवाद, धन्यवाद. आणि आमचे बोटिंगवाले भाऊ कोकतरे.
बटाटा नेतो ना आम्ही.
हा हा
करंडीची शिरे तुमची
हा हा पुढे इथं पुढं.
असं लाल बुंद पा पारगी.
ते हा, मला वाटतं याचा.
माणसं यायची कामाला ना करंडीची माणसं. आता तर करंडी म्हणजे ते इडले पोर दिले नाही का?
कुठली? रतनवाडीची?
हा.
कोण आता एवढं दिली का?
आत्ताच केले. तिचा लग्न होईल होता, टाकून दिले.
हा हा
पण तो पोर यांना पहिली बायको नाही, काय नाही, त्याला पोरगाच एकदम.
हा हा आता कोणाच लग्न झालं?
त्यांना झालं एवढं दोन.
यांची उंबरमाळी सोबत लागली क्वार्टर फायनल. त्यांना काही वन साईड आला.
हा, त्यांना आमचं रणच झालं.
हा, त्यांनी काही 17 3 ओव्हर मध्ये 18 रन केले होते, 19 करायचे होते. आमच्या पहिल्या ओव्हर मध्येच किती 11 रन झाले होते. दुसऱ्या ओव्हर मध्ये मॅचच संपली. दुसऱ्या ओव्हर मध्ये दुसऱ्या ओव्हरच्या 3 बॉल मध्ये संपली. काय म्हणतो?
मला दिप्या, ते काय? दिप्या.
नाही, दिप्या येणार होता. दिप्या म्हणतो मी गाडी येतो नाही का, मग म्हटलं मग चालतंय.
त्यांना वस्ती कामाला
हा, वर म्हटलं आम्ही येतो गाडीवर.
काय नाही भाऊ, टाइम झाला तर बिंदास तिकडे लाईट नाही काय ते तिकडे दिसते.
हा हा
आता काय अडचण नाही.
सांगितलं मला त्यांनी, तो तुमचा मुलगा नाही का, त्याला सहज विचारलं ना, म्हटलं कुठं राहायला नाही का, म्हटलं ते झाड आहे नाही का जास्त बघा तिथंच.
हा. तिथं त्या जाते ती कॅम्प साईडला.
हा हा नाही, तेच म्हटलं, पण नंतर म्हटलं आता बघू चला इकडं. आता बाकीची गाड्यानं आली होती सकाळी, माहित नव्हतं पोरांना होडीनी जवळ आहे नाही का.
हा, या.
मग पोरं काय केलं गाडीवाले.
चक्कर आहे.
हा नाही, मग चक्कर लय आहे ना. मग पोरं काय केलं, पोरं गाडीवर आली. मग आम्हाला ती शेंडीमध्ये गेलो, आम्हाला पोरं म्हटले
इथे इथे गाड्या लावायच्या यायच्या.
इथंच लावले तिथं वर या घरात नाही का, इथं घरात गाडी लावली.
अरे, माणसाची अडचण आहे.
हा. नाही, आमचं काय चाललं होतं, दिप्या काय म्हटलं होता म्हणे आज जर जिंकले तर उद्या फायनल ठेवणार आहे नाही का, असं म्हणत होता दिप्या. पण मग फायनलचं दिप्या म्हणतो फायनलचं फिक्स नाही नाही का.
बक्षीसच नाही ते आणलं अजून.
हा का? हा, ते दत्त्यांनी सांगितलं ना बक्षीस.
हा.
दत्त्या म्हणतात यांना माहितच नाही बक्षीस कोणी कोणा कोण आणायचं.
हा.
लाईट बंद कर बरं त्यांना.
पांजरा रे.
शेंडीमध्येच होती, कुठंतरी सोय केली साईडलाच केली.
ए भाऊ, पांजरेला आंबे भाऊ, त्यापेक्षा इथं परवडलं मग काय रे.
कॅम्प साईडलाच होती.
कॅम्प साईट इथेच असं ना धरणाच्या.
कॅम्प साईट आहे जास्त कडेला असं. अरे सुचलं का परत?
तसंच आहे रे, पाणी झालं होतं.
अरे ब्लॉग बनित आहे का पहिलं सांग भाऊ आम्हाला, तर तयारीत राहायला कसं नको करू. थांब अरुण, ए अरुण या.
तर आज आपली करंडीची टीम भंडारदराच्या साईडला कॅम्पिंगला बसलेले आहेत. आज रतनगड येथे रतनवाडी आपण इथं पोल मारला आणि त्याच्यानंतर आज आपलं भंडारदरा येथे एक कॅम्पिंगची एक सोय झालेली आहे. तर आपले सर्व खेळाडू बसलेले आहेत आणि त्यांच्यासाठी सोय केलेली आहे कॅम्पिंगचे. जे आहेत रविभाऊ दिघे यांनी आपल्याला टेंटची आणि आपल्याला जेवणाची इथे सोय केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला मसाला भात हे आजचं नियोजन आहे आपलं. आणि खेळाडू खूपच आज चर्च दमलेला आहेत आणि जिंकलेले आहे. चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय सर्वांच्या नाही का. बरेच आपण आता बसूया जेवण करायला सर्वजण. तर मग मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही काल भंडारदरा या कॅम्पिंग साईडला स्टे केला आणि मस्तपैकी टेंट टेंट वगैरे होते आणि सर्व करंडीचे सर्व टीम इथे झोपले होते. आणि आज सकाळ झाली आहे, उठलोय आता. आज जायचं आहे वारंगुशीला. वारंगुशीला आज तिथे एक क्रिकेट स्पर्धा भरलेला आहे, आम्ही तिथे आता जाणार आहोत. सर्व अजून करंडीचे काही एक दोन खेळाडूच उठलेत, बाकी सगळे झोपले आहेत. रात्री यांच्याकडे पांघरायला काहीच नव्हतं, खूप गाराटले, आकडा झाला. विशाल आडार इथं कोमातच गेला वाटतं.
विशाल आडारीला आता तिकडे चालले, शेकोटीची तयारी जरा लकी भाऊ गोंदके करतायत. सागर कुठेतरी गेला इकडे खाली बाथरूमला, गाडी तर लावल्यात. बघू आता आज जायचं आहे वारुंगशीला. बघू, बघा बघा तो विशाल आडारी बघा. त्याच जोडीला आज अरविंद गोंदके पार डाराडूर झोपली एवढा गारठ्यात.
खरोखर चालू आहे काय टिंगल्या?
विशाल भाऊ, काय गाराटला की नाही गाराटला?
गारटला नाही, डायरेक्ट ही वाजलाय.
हे आकडा झाला का?
आकडा झालाय. तू तो पण शूटर काढून झोपला होता.
मी बार उघडा झोपतो भाऊ, मला काय फरक नाही पडत. सोपं काम आहे काही?
ओपन नाही, कठीण काम आहे.
एवढं थंडीत.
लकी भाऊनी शेकोटी केली, चला आपण जाऊ तिकडे.
आता चला.
आम्ही चाललो आता, शेकोटी करतो. लकीने केली आता शेकोटी लकी. बघा, तुम्ही व्ह्यू पाहू शकता भंडारदाराचा. भंडारदरा कॅम्पिंगचा बस असा व्ह्यू आहे. थोड्या वेळाने आता आम्ही आंघोळीला जाणार आहे. अजून सूर्य काय उगवला नाही. 7 वाजले सकाळचे. पोरं उठले दोन तीन जण. चला आता आपण शेकोटी करूया. खाली बोटिंग वगैरे आहे, सर्व काही आहे. बघा, पाहू शकता सकाळचं वातावरण.
नाही नाही, मला घालायचे तिथे शेकोटी.
विशालला पहिले शेकायला द्या जागा. तो पार गोदडी रग बी घेऊन आलाय बाहेर.
थंडी काय करणार?
विशाल, मग काय म्हणणार का आपल्या प्रेक्षकांसाठी, कसं वाटलं तर?
नाही, तुझं ऊन आलं बोलणार.
ऊन आलं. एवढा आकडा झालाय की त्याला एक शब्द फुटाना.
शब्द फुट ना. गावात आण रे बापू थोडस. कुठे साग्या गावात आण तिथले.
आपली कॅम्पिंग साईट आहे, बघू शकता. तीन टेंट लावले होते, आठ जण होतो आम्ही करंडीचे. काल आम्ही
आपल्या घरी जाड रग राहतात ना, ते देतात ते पांघरायला. हा, तुम्ही त्याच्या काय त्यांनी दिलं नाही, ते डिरेक्ट जाडवाले राहतात पांघरायला direct.
हा, 700 रुपये दे, तुला जाडवाला रग देतो का? फुकट मध्ये काय नाही भाऊ इथं भेटत.
आम्ही गेलो असतो घरी आमच्या.
हा, मग जायचं ना घरी.
जातो ना.
हा, निघायचं लगेच, निघा आता इथून.
तो मित्राला घे ना मग.
कोण? पोंग्या. हा, आणि तुझी बापू लावत.
आवाज येत नाही बा.
हा.
त्याला मग फुकायला ना सिगरेट गरम.
हा ना. मस्त जाड गोदडी रग घेऊन झोपलाय बाळा. आणि मग जाऊन देऊ नाही.
ए, काय करणार?